तुझ्या वार भावार कणा मराठीचा तू कैवारी जी. तर मित्रांनो, आता आम्ही आलो आहोत बुधळा माचीच्या दिशेने, म्हणजे भुयारी मार्ग असल्यासारखा आहे. छोटा हा काय व्ह्यू आहे ना. आतमध्ये आल्यावरच समोरच आपल्याला खोकट टाके लागते, तुम्ही बघू शकता इथे.
वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतली आणि तोरणा किल्ल्यावर पहिले तोरण बांधले, म्हणून या किल्ल्याला तोरणा असं नाव देण्यात आलं. नमस्कार मित्रांनो, mikokanivaishnavi या यूट्यूब समूहात तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज चालले तोरणा किल्ल्यावरती. तोरणा किल्ल्यावरती पाहण्यासारखं काय काय आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा.
तर मित्रांनो, मी आता आहे तोरणा किल्ल्याच्या पायथ्याशी. इथे पार्किंगसाठी वगैरे खूप छान जागा आहे. खरं तर राजगडावरून सुद्धा ते तोरणा किल्ल्याला जायला एक फाटा जातो, पण तिकडे मावळ प्रांताचा भाग असल्यामुळे तिकडे पायवाटच आहे आणि घनदाट जंगल वगैरे आहे, त्यामुळे तो रोड थोडा रिस्की आहे. तुम्ही वेल्हे गावातून तोरणाकडे जाणारा जो रस्ता आहे त्या मार्गे येऊ शकता. तर आता मी तोरणा किल्ला सर करायला सुरुवात करते. व्हिडिओ बघा पूर्णपणे. चला. गड चालायला सुरुवात केलेली आहे. तुम्ही बघू शकता इकडे पूर्ण हिरवळीची चादर पसरली आहे आणि धुक्याचे जे छोटे छोटे थेंब पडतायत, वाव, काय क्षणिक अनुभव आहे. हे सगळं अनुभवायचं असेल ना तर खरंच म्हणजे घरात राहण्यापेक्षा सह्याद्रीत येणं गरजेचं आहे. तुझ्या वार भावार कणा मराठीचा तू कैवारी जी, तू अस्मिता कीर्ती तू अभिमान मातीचा, तू शिवबाचा मावळा जी. हे पण हे निघत आलंय. मित्रांनो, जर तुम्ही तोरणावर तोरणा किल्ल्यावर पावसाळी ट्रेक करत असाल तर बघा काही पॅच हे खूप हार्ड आहेत, म्हणजे पाय सरकतायत. तर जरा काळजीपूर्वक ट्रेक करताना शूज वगैरे व्यवस्थित घालून या. मी तर काय आली नाहीये, पण तुम्ही नक्की या, म्हणजे पडण्याचे चान्सेस कमी होतील.
बघा किती हार्ड हार्ड पॅच आहे, पण वातावरण बघून तुम्ही विसरून जा.
प्रचंडगड या नावानेही ओळखला जाणारा हा किल्ला त्याच्या भव्यतेमुळे खऱ्या अर्थाने प्रचंड वाटतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्यातील पहिला किल्ला म्हणून तोरण्याची निवड केली होती आणि ही बाबच त्या किल्ल्याचे महत्त्व अधोरेखित करते. तोरण्याचा इतिहास तेराव्या शतकापासून सुरू होता. शहा घराण्याच्या काळात हा किल्ला उभारला गेला. नंतर तो आदिलशाहीच्या ताब्यात गेला. मराठ्यांनी तोरणा जिंकल्यावर त्याचे महत्त्व अधिकच वाढले. सोळाशे पासष्ट मध्ये पुरंदर तहामुळे किल्ला मुघलांच्या ताब्यात गेला. मात्र सोळाशे सत्तर मध्ये मराठ्यांनी तो पुन्हा जिंकला. तोरणा किल्ल्याची सफर म्हणजे केवळ एक ट्रेक नाही, तर इतिहास, निसर्ग आणि अद्भुत संगमांचा एक रोमांचक असा अनुभव आहे.
तर मित्रांनो, बिन्नी दरवाजातून आतमध्ये आल्यावरच समोरच आपल्याला खोकट टाके लागते. तुम्ही बघू शकता इथे किती खोल आणि अरुंद असं बांधकाम आहे त्या काळाचं. तर मित्रांनो, खोकट टाकीपासून वरतीच आपल्याला याच्या बरोबर मागे मेंगाई मंदिर लागणार आहे, त्याचं आपण तिथे दर्शन घ्यायचंय. आणि त्यानंतर या साईडला कोणती माची, या साईडला झुंजार माची आहे आणि इकडे कोकण दरवाजा तसेच बुधला माची वगैरे आहे. तर आपण पुढे पाहूया, चला. तर मित्रांनो, मी आता बरोबर मेंगाई देवीच्या मंदिराच्या मागच्या साईडला उभी आहे. आपण बिन्नी दरवाजातून वरती आलो, त्यानंतर आपण पाहिलं खोकर टाकी, पहिला पाहिली खोकर टाकी, त्यानंतर मेंगाई देवीचं दर्शन घेतलं. आता आपण जाणार आहोत झुंजार माची पाहायला. त्याच्या अपोजिट साईडला या साईडला आहे बुधला माची आणि कोकण दरवाजा. तर आपण आता आता झुंजार माचीच्या दिशेने वळू, चला. मेंगाई देवीच्या मंदिराच्या समोरच महादेवाचं मंदिर आहे आणि महादेवाचं दर्शन आपलं झालेलं आहे. आणि मंदिराच्या समोरच एक पाण्याची टाकी पाहायला मिळेल, तुम्ही पाहू शकता. इथे आता थोडं जंगल झालंय त्यामुळे, पण पाण्याची टाकी आहे इथे. आता मी चालली आहे झुंजार माचीकडे.
तर मित्रांनो, मी आता झुंजार माचीवरती उभी आहे. जर तुम्हाला झुंजार माचीचा फक्त व्ह्यू पाहिजे असेल तर तुम्ही इथून इथे जाऊ शकता आणि मग तिथून तुम्हाला झुंजार माचीचा व्ह्यू पाहायला मिळेल. आणि परत तसंच मागे आलात की इथे एक शिडी आहे. शिडी अशी स्ट्रेट आहे, त्यामुळे जरा सावकाश. इथून खाली गेल्यावर आपल्याला झुंजार माचीकडे जाता येते. तर चला आपण जाऊ. तर मित्रांनो, तिथला जो शिडीचा पॅच होता तो हार्ड पॅच उतरून आता आपण झुंजार माचीवरती आलोय आणि तुम्हाला झुंजार माची दाखवते. ती बघा समोर व्ह्यू बघा झुंजार माचीचा किती छान आहे. आणि झुंजार माचीच्या या साईडला हे जे धुके आलेले दिसत आहे तिथे आपला राजगड आहे. राजगड पूर्ण धुक्यात विरून गेलाय, तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, झुंजार माची आपण केलंय आणि आता आपण कोकण दरवाजाच्या दिशेने चाललोय. तुम्हाला कोकण दरवाजा दाखवते, चला. जवळच आहे हे. झुंजार माचीपासून कोकण दरवाजा म्हणजे दहा मिनिटावर आहे फक्त. चला पाहूत. तर मित्रांनो, मी आता आहे कोकण दरवाजापाशी उभी आहे. तुम्ही कोकण दरवाजा पाहू शकता. कोकण दरवाजातून बाहेर आलं की आपल्याला बुधळा माचीकडे जाता येते आणि राजगडापासून ते तोरणा किल्ल्यापर्यंतचा ट्रेक देखील इकडून होऊ शकतो कोकण दरवाजातून. हा ट्रेक एका दिवसामध्ये होण्यासारखा आहे. म्हणजे Rajgad Torna trek most of trekkers लोक असतात ते चार ते पाच तासामध्ये एका दिवसामध्ये कंप्लीट करतात. तर आता आपण बुधळा माचीच्या दिशेने जाऊया, चला. तर मित्रांनो, आता आम्ही आलो आहोत बुधळा माचीच्या दिशेने. तर इथे एक बुरुज आहे, त्या बुरुजावरून आपण ते तिकडे धुकं दिसतंय तिकडे पाहू शकता बुधळा माची आहे. तर आपण आता तिकडे चाललोय, चला बघूया. तर मित्रांनो, या तोरणा किल्ल्याच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला खोकड टाकं, मेंगाई देवीचं मंदिर, पुढेच महादेवाचं मंदिर आणि त्याच्या थोडं पुढे झुंजार माची, झुंजार माचीच्या उजव्या बाजूला असणारा कोकण दरवाजा आणि पुढे असणारी बुधळा माची हे सर्व दाखवण्याचा छोटासा प्रयत्न केला आहे. एका दिवसात होण्यासारखा हा गड नाहीये, कारण हा या गडाचा विस्तार खूप प्रचंड असं झालेला आहे. म्हणून या गडाला पहिलं नाव प्रचंड गड असं होतं. मग महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतली व त्यानंतर या गडाला तोरणा असं नाव दिलं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.